हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील चंद्रशेखर चौक येथे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हातात कोयता घेऊन इंस्टाग्रामवर रील काढणाऱ्या तरुणावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला. पोलीस निरीक्षक समीर बारवकर, उपनिरीक्षक श्रीकांत सावंत आणि गुन्हे शाखेनं या युवकाचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करत त्याला अटक केली आहे. संगमनेर खुर्द येथील युवक फारुख इसाक शेख असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे.
मी संगमनेरमध्ये कोयता घेऊन फिरत होतो, मला पोलिसांनी धरलं. मी दहशत करीत होतो. याच्यानंतर नाही करणार दादा, माफ करा.
काही दिवसांपूर्वी हा युवक हातात कोयता घेऊन रील काढून समाजामध्ये दहशत निर्माण करत होता. अखेर पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेऊन त्याला अटक केली आहे. तर या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपीकडून कोयताही जप्त केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.